आज आम्ही मॅडमशी मुलाखत घेणार आहोत.
हं, चला बसा. चला विचारा प्रश्न.
तुमचं नाव काय?
माझे नाव लतिका नामदेव राठोड.
हं.
तुम्ही तुम्ही कुठे राहता?
मी सेवानगर खदेर.
हं.
तुम्ही काय काम करता?
मी अ, मुख्यमंत्री युवा प्र प्रशिक्षण योजनेमध्ये अ, शिक्षक म्हणून कार्यरत आहे.
हं, चला पुढं.
तुम्ही हे काम किती वर्षापर्यंत करता?
हं.
मी हे काम अ, सहा महिन्यासाठी ही योजना नेमलेली आहे.
हं.
त्यासाठी सहा महिन्यापुरतं काम करणार आहे.
हं.
तुमच्या कामाचे स्वरूप काय असते?
माझ्या कामाचं स्वरूप म्हणजे मला विद्यार्थ्यांना अ, चांगल्या प्रकारे शिक्षण म्हणजे प्रशिक्षण अ, म्हणून मी काम करणार आहे. त्यात
तुम्हाला हे काम आवडते का?
हो, मला खूप आवडते कारण लहानपणापासून मला हे अ, काम करण्याची खूप इच्छा होती आणि लहान मुलांना शिकवणं मला खूप आवडतं.
हं.
तुम्हाला लहानपणी काय बनायचं होतं?
मला लहानपणापासून टीचर बनायची खूप इच्छा होती.
तुम तुम्हाला तुमच्या आठवणीतला एखादा प्रसंग सांगा.
माझ्या आठवणीमधलं म्हटल्यानंतर माझ्या शाळेतलाच अ, विषय घेऊयात. मी माझ्या कॉलेजमध्ये किंवा माझ्या लहान अ, लहान शाळेमध्ये तुमच्या एवढे असताना, जेवढं काही मी तुमच्या एवढे असताना जे शिकत होते ना, त्यावेळेस मी खूप अ, मस्तीखोर वगैरे असं आणि अभ्यास पण एकत्र करत होतो. तेव्हाच्या आठवणी खूप अ, छान आहेत.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
हं.
मी तुम्हाला एवढाच संदेश देऊ शकते की तुम्ही जितकं खोड्यापणा करता, तेवढंच तुम्ही अभ्यासामध्ये पण जास्तीत जास्त हे करावं, लक्ष द्यावं आणि आत्ताच ही खरी वेळ आहे तुमची. तसं व्यवस्थित आपण सर्व अ, जसं आपल्याला टीचर शिकवतात तशा प्रकारे करावं आणि चांगलं काहीतरी आपल्या आईवडाल आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावं.
हं, अजून आहेत का कोणते प्रश्न? अजून वेगळं काही विचारू शकता का?
टीचर मी
हां, विचार.
तुमच्या कामाचं स्वरूप काय? झालं टीचर.
असू दे ना. हां.
ठीक आहे. माझ्या कामाचं स्वरूप म्हणजे मला अ, महाराष्ट्र म युवा अ, प्रशिक्षणामध्ये मला सहा महिन्यासाठी भेटलेला आहे.
हं.
त्यामध्ये मी लहान मुलांना सहा महिन्यापर्यंत मी माझं अ, अ, व्यवस्थित त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हं, आणखीन एक प्रश्न. हां, चल बाळा.
टीचर मी सांगू?
हां.
तुम्ही तुम्ही लोकांना कशी मदत करावी?
अरे वा, तुम्ही लोकांना मदत कशी मदत कराल?
मी
हां.
मी लोकांना म्हणजे कसं एखाद्यांना कुठेतरी प्रसंग आला किंवा कुणाला क अडचणीमध्ये असेल, तर त्या ठिकाणी मी अ, त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करेल अथवा त्यांना मदत म्हणून काहीतरी मी त्या ठिकाणी करू शकेल.
हं, चल. हां. हं.
तुमच्याशी लोक कसं वागतात?
हं.
असं पाहिलं तर माझ्याशी लोक अ, श- अ, चांगले पण आहेत खूप सारे आणि वाईट पण आहेत. दोन्ही प्रकारचे ला राहतात.
हं, हं.
टीचर, तुम्ही कितवीपर्यंत शाळा शिकला?
अरे वा. हां.
माझं शिक्षण डबल एम ए झालेलं आहे आणि डी एड झालेलं आहे प्लस.
हं, चला अजून कोण विचारणार? असं आज हा प्रश्न नवीन मिळाला. चला, झाले का?
झालं? धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम.
Thank you.